नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, कलर्स मराठीवर आपल्या भेटीला येते एक नवीन मालिका जिचं नाव आहे दुर्गा. आणि या दुर्गा मालिकेतून अभिनेत्री रूमानी खरे आणि अभिनेता अंबर गणपुळे आपल्याला आपल्या भेटीला येत आहेत दुर्गा देशमुख आणि अभिषेक मोहिते या रूपामध्ये. तर त्यांनाच विचारूया की त्यांना कसं वाटतंय, नवीन काय उत्साह आहे त्यांच्यामध्ये. नमस्कार, तुमच्या दोघांचंही आमच्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते.
हॅलो, हाय.
कसे आहात?
मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त. काय वाटतंय, नवीन सुरुवात, नवीन उत्साह, नवी सिरियल, नवं शेड्यूल?
एक्सायटेड आहोत आम्ही खूपच जास्त. एक वेगळी गोष्ट घेऊन यायचा प्रयत्न करतोय आणि थोडी एन्झायटी आहे की जे आपल्याला सांगायचं आहे ते लोकांपर्यंत पोचेल, पोचलं तरी ते कशा पद्धतीनं रिसीव्ह होईल ही एन्झायटी आहे. आणि पहिल्यांदाच आम्ही दोघं लीड करतोय, सो ती एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे आमच्यावर आणि I hope it works out.
Rumani, तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतं. तो म्हटला तसं की एक Responsibility, <laughs>
भरू मी?
Thank you.
thanks sir. तो म्हटला तसं की एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे, पण अ, तेवढीच उत्सुकताही आहे आणि होपफुली आम्ही I think नाही म्हटलं तरी लीड म्हटलं तरी एक प्रेशर येतं थोडंसं, त्यामुळे अ, जास्त कष्ट घेतले जातात त्यानिमित्ताने किंवा जास्त एक हे नीट करायचं आहे बरं का, अशी स्वतःलाच एक अ, मागे बजावणी असते. तर अ, आम्ही जितके एफर्ट्स ओतले ते अ, लोकांपर्यंत रिफ्लेक्ट होतील अशी आमची इच्छा आहे.
एक नवीन भूमिका आहे. कुठलाही अभिनेता असेल किंवा अभिनेत्री असेल, जेव्हा आपल्यासमोर भूमिका येते तेव्हा आपण कुठेतरी स्वतःशी रिलेट करून बघतो की आपले आणि या भूमिकेचे सारखे पॉईंट्स काय आहेत. तर जेव्हा तुमच्याकडे हे आलं तर तेव्हा ॲज अ अंबर किंवा ॲज अ रुमानी त्या भूमिकेमध्ये तुम्हाला काय जाणवलं की हे कुठेतरी आपल्यासारखं आहे?
या कॅरेक्टरचं म्हणाल तर आर्टिस्टिक बाजू जी आहे ती जास्त मी रिलेट करू शकलो या क्षेत्रामध्ये असल्यामुळे आणि मला पण स्केचिंगची बऱ्यापैकी आवड असल्यामुळे त्याचं ते आर्टिस्टिक बॅकग्राऊंड मी रिलेट करू शकलो. पण बाकी पॉलिटिकल आणि ह्याचं काही माझा दूरदूरपर्यंत संबंध नाही आणि माझ्या घरच्यांचाही नाही आणि माझाही नाही, त्यामुळे तो एक चॅलेंज होता. पण ब्रीफिंग आम्हाला अशा पद्धतीनं दिलं होतं आमच्या रायटरनी आणि प्रोड्युसर सचिन सरांनी की जास्त एफर्ट्स घ्यायला लागले नाही. ते it was there on the paper आणि आम्हाला फक्त ते फॉलो करायचं होतं. आणि जसे जसे आम्ही सीन करत गेलो तसं तशा गोष्टी समजत गेल्या आणि एक वेगळं डायमेन्शन कॅरेक्टरचं ओपन होत गेलं प्रत्येक वेळेला. So yes.
आ, खूप ऑनेस्टली सांगायचं झालं तर दुर्गा आणि रुमानीमध्ये खूप स्टार्क डिफरन्सेस आहेत काही काही, त्यामुळे मला जास्त मजा आली ते कॅरेक्टर वाचल्यावर हे लक्षात आलं की अरे हे कॅरेक्टर आपल्यासारखं नाही आहे, म्हणजे या कॅरेक्टरला जास्त कष्ट घ्यावे लागतील, म्हणजे अजून जास्त चॅलेंजेस आहेत, त्यामुळे ते टॅकल करायला मी खूप इंटरेस्टेड होते आणि त्यामुळे जास्त वर्किंग झालं त्यानिमित्ताने. किंवा एक ओके अशीही एक मुलगी असू शकते बाबा, तिचं कारण घरचं बॅकग्राऊंडही खूप वेगळं आहे, माझं खूप वेगळं आहे, किंवा आमच्या आवडीनिवडी पण नाही फार जुळत, ती जर्नलिस्ट आहे, मी एक काय ॲक्टर आहे, त्यामुळे हे डिफरन्सेस क्लोज न करताही एकमेकांना कुठेतरी रेझोनेट करता येणं हे माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, जे की मला खूप मजा आली करताना.
आत्ताच तू म्हटलीस की तिचं कॅरेक्टर जे आहे ते थोडं वेगळं, जर्नालिस्ट आहे, पण तिचं प्रोमोनुसार आपल्याला जे बघायला मिळतं की तिचं जे बॅकग्राऊंड आहे ते थोडंसं खडतर आहे कुठेतरी, त्यामुळे तिच्यातली दुर्गा नावाप्रमाणे दुर्गा जागी होती. पण खरंच जर एखाद्या मुलीच्या वाटेला हे असं आलं म्हणजे तर तू काय याच्यावरती तुला काय वाटतं की एखादी मुलगी जर असेल तिचं खरंच आयुष्य असं असेल?
तुला खरं सांगू, मला असं let's not wish that upon anybody, कुणावरच अशी इतकी परिस्थिती होऊ नये, सगळ्यांचंच आयुष्य सुखाने सुखासुखी जावं असं वाटतं, पण प्रत्येक स्त्रीच्या आतमध्ये कुठेतरी दुर्गा दडलेली असते, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीवरती मात करून त्याच्यावरती वरचढ ठरणं हे तिच्यामध्ये असतंच. त्यामुळे जरी अशी परिस्थिती चुकून माकून कुणाच्याही नशिबी आली तरीसुद्धा I am pretty sure की त्या वेळेला त्या मुलीमधली दुर्गा जागी होऊन ती तिला बरोबर मार्गाने व्यवस्थित पुढे आणेल.
आपण बऱ्याच सिरियल बघतो, त्याच्यामध्ये काही कॉमन गोष्टी असतात, म्हणजे सासू सुनेचा ड्रा ड्रामा असेल किंवा ज्या लीड्स असतात त्या बहुतांश वेळी थोड्याशा रडणाऱ्या, थोड्याशा अशा, पण ही हां सोशिक असतात. पण हा विषयच वेगळा आहे. जेव्हा तुम्हाला दोघांना या विषयाबद्दल कळलं की आपण जस जी सिरियल करतोय त्याचा विषय असा असा आहे, तर तेव्हा काय वाटलं किंवा तेव्हा विषय ऐकून कसं झालं, म्हणजे किती एक्साइटमेंट होती?
मला ॲक्च्युली सुरुवातीला आमचे जे ई पी आहेत अविनाश भानुशाली, अविदादाचा फोन आला होता की असं असं सिरियल आहे तर तू करणार आहेस का? आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सचिन दरेकर माहिती आहेत का, ते प्रोड्यूस करणार. आणि मी एक थी बेगम त्यांचं बघितलं होतं आणि मला काम करायचं होतं त्यांच्यासोबत. सो मी म्हटलं मला आवडेल करायला. सो सरांनी फोन केला, सरांनी आधी पूर्ण गोष्ट ऐकवली जी काही दुर्गाची होती सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आणि ती गोष्ट ऐकल्यावर मला असं झालं की मी त्यांना म्हटलं सुद्धा, सर खूप वेगळी गोष्ट आहे आणि मला नक्की याचा भाग व्हायला आवडेल, कारण मी पण असं काहीतरी एक ॲक्टर म्हणून आपण शोधत असतोच. सो मी पण असं शोधत होतो काहीतरी वेगळं काम किंवा वेगळी भूमिका करायला. आणि हे आलं, ही गोष्ट आली आणि मी लगेच माझ्याकडनं तयारी दाखवली. मग त्यांनी ऑडिशन घेतली आणि एका दिवसात वगैरे माझं कास्टिंग झालं होतं, म्हणजे की त्यांचा फोन आला होता की आपण जाऊया पुढे. सो ते बरं वाटलं आणि चांगल्या गोष्टीचा भाग होता येतं ह्याचं समाधान पण आहे.
तू म्हटलीस तसं की लीड असूनही हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे. अबला नारी नाही आहे ती, सोशिक नाही आहे ती. तिच्यावरती जे काही जुलूम होतात, जे काही अन्याय होतात त्याच्या विरुद्ध आवाज उठवणारी आहे आणि ती तिच्या मतांबाबतीत प्रचंड ठाम आहे. सो असं एखादं पात्र आपल्या वाटेला येणं हा नशिबाची गंमत आहे ती. आणि ते जेव्हा आलं तेव्हा मला असं की अरे हे हे करायला पाहिजे, इथे करूयात का नको हा प्रश्नच येत नाही. त्यामुळे जेव्हा ते नरेशन ऐकलं तेव्हा असं आलं की आता फक्त क्रॅक कसं करायचं आणि किती चांगलं पोर्ट्रे करायचं हे आपल्या हातात आहे. आपण एक शंभर टक्के आपल्या साईडने एफर्ट्स देऊयात आणि हा the rest is history. आता आलेलीच आहे ती मालिका सगळ्यांसमोर.
बाबांनी छान पोस्ट टाकली आहे इंस्टाग्रामवर लाडक्या लेकीची. तर जेव्हा बाबांना सांगितलं किंवा आता आई आम्ही सकाळपासून बघतोय की आई एवढं प्रत्येक इंटरव्ह्यू त्या इतक्या कौतुकाने बघतायत, तर काय वाटतं आई बाबांना जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती, किंवा आज आई इथे कौतुकाने बघते तर तुला काय वाटतंय?
खूप छान वाटतं, कारण कायमच टचवूड की ते खूप मला एक सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये मी लहानाची मोठी झाले आणि प्रत्येक कामामध्ये ते कायम माझ्या पाठीशी असतात आणि याची गॅरंटी असणं एक वेगळंच फिलिंग येते. पण मला असं युजली होत नाही. मी कुठलेही काहीही निर्णय घेणार असेल, मग ते प्रोफेशनल वेमध्ये असतील किंवा पर्सनल आयुष्यातले, तर कुठेतरी त्यांना कॉन्स्टंट माहिती असते, अपडेट्स असतात की बाबा हे असं असं होतं आहे, असं असं होतं आहे. सो जेव्हा मी पहिली ऑडिशन रेकॉर्ड केली तेव्हा तीच आईनी फोनवर शूट केली होती, किंवा जेव्हा मला कॉल आला की भेटायला येऊ शकता का, मग त्यांना सांगितलं होतं असं असं जाते, काय लक्षात ठेवू, काय करू, असं करू, तसं करू, ते बाबाकडनं सांगितलं, बाबांनी सांगितलं होतं ते. आणि मग जेव्हा मला कळलं तेव्हा पहिला फोन ऑब्व्हियसली त्यांना होता की हॅलो आता असं असं झालं आहे आणि बहुतेक डन आहे, आपण प्रोजेक्ट ऑन आहे. तर झालं की ओके शाबास, कारण सचिन दरेकर आणि ऑफकोर्स हे नावं पण त्यांना माहिती होती, त्यामुळे ते पण असे छान होते. आणि गोष्ट जेव्हा साधारण एक नरेशन त्यांना सांगितलं या या लाईन्सवर आहे, तेव्हा बाबालाही असं आलं की जर का वेगळी गोष्ट आहे, वेगळं काहीतरी करायला मिळतं तर ते करायलाच पाहिजे.
हो. आता बऱ्याच दिवसापासून शूट चालू आहे, तर आपले राजेंद्र दादा असतील किंवा शिल्पाताई असतील यांच्यासोबत काम करताना किती मजा येते?
खूप मजा आली. राजूदादाबरोबर मी खूपच लवकर कम्फर्टेबल झालो होतो. पहिल्याच दिवशी आम्ही बोलत बसलो होतो तेव्हा. शिल्पाताईबरोबर सीनच्या वेळेला थोडंसं दडपण होतं, पण एकदा सीन झाल्यावर तो कम्फर्टनेस आला आमच्यात आणि खूप शिकण्यासारखं आहे, इतके वर्ष ते काम करतात दोघंजणं. आणि मी मगाशी म्हटलं तसं मला वृंदाताईबरोबर सीन करायला आवडेल आणि मी वाट बघतोय त्या दिवसाची की कधी तो सीन लिहिला जाईल आमच्यासाठी. पण I don't know तो येणार आहे कथेत नाही येणार आहे, पण माझी एक पर्सनल इच्छा आहे की मला तिच्याबरोबर पण सीन करायला आवडेल, कारण ती पण एवढी इतका इतक्या वर्षांचा अनुभव आहे तिच्याकडे पण, आणि इतकी सुंदर ॲक्ट्रेस आहे ती. डोळे तिचे आणि ज्या पद्धतीनं ती त्या प्रोमोमध्ये एक लुक मागे टाकते आणि तुला लक्षात येतं की या बाईचं काहीतरी इथे बिघडलेलं आहे, ते ते एका लुकमधनं तिने हे केलं होतं. सो मला तिच्याबरोबर करायला आवडेल.
माझे राजूदादा आणि शिल्पाताईबरोबर कमी सीन झालेत तसे, पण मला एक म्हणजे प्रकर्षाने लक्षात आलेली गोष्ट म्हणजे अनेक वर्षांचा अनुभव जेव्हा पाठीशी असतो तेव्हा तुम्ही इतके एफर्टलेसली ते कॅरेक्टर बाळगू शकता ना. तर तसं आम्ही प्रोमो शूट करत होतो तेव्हा पहिले सीन्स त्यांच्याबरोबरचे झाले आणि त्या पॉईंटला मला असं लक्षात आलं की अरे जे काही दुर्गाच्या डोक्यात चालू आहे, जो बदला आहे किंवा जो एक व्हेंजफुलनेस डोक्यात सगळं भरलेलं आहे तिच्या, तर त्या एका लुकमध्ये मला राजूदादा दिसत होता. सो एक शेवटचा एक फ्रेम आहे की ती दुर्गा पाठीमागनं चालत येते फक्त आणि मागे अख्खी फॅमिली दिसते, Mohite family. So every time प्रत्येक टेकच्या वेळेला मी प्रॉपर राजूदादांच्या डोळ्यामध्ये बघत होते आणि he was giving me that stare की which will probably make my character hate him. आणि ते एफर्टलेसली मग तुम्हालाही फार कष्ट पडतच नाही, ते आपसुकपणे तुम्हाला ती व्हाईबच येते आणि you just go along with that. त्यामुळे ते खूप एक्सायटिंग होतं. आणि अर्थात वृंदाताईबरोबर माझे सर्वात जास्त सीन झालेत. आई मुलीचं नातं आहे आणि वेगळा एक्सपिरियन्सच येतो, कारण जेव्हा आपण सीन वाचतो असं होतं तसं होतं आणि मग जेव्हा रोल होतो आणि ती त्या झोनमध्ये जाते तेव्हा असं होतं की आई आई नको, आई नको, परत नॉर्मल ये प्लीज. इतकी ती वेळ आत्मन मनापासून आलेली हाक असते त्यावेळेला.